तर नमस्कार, आजच्या मराठी ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही निघालो आहे कापड दुकानात, थोडी खरेदी करायची आहे, त्याच्यामुळे चालले आहे. आणि आजीबाईला आमच्या चप्पल पण घ्यायची आहे आणि थोडंसं बारीक निरीक सामानाची खरेदी करायची. तर चला मग. चैत्र महिना असल्यामुळे आम्ही ब्लाऊज पिसांची खरेदी केली. उद्या मला सवासणी जेवू घालायचे होते, त्याच्यामुळे ना ती ब्लाऊज पिसांची खरेदी झाली. आणि त्याच्यानंतर आजीबाईला चप्पल घेतली. तर त्या आजी बघत होत्या कशी घेऊ कशी नाही. चप्पल घेतल्यानंतर लगेच आम्ही नूडल्स आणि सोयाबीन चिल्ली घेण्यासाठी आलो. मुलगा म्हटला घेऊन या मला. हे बघ, सोयाबीन चिल्ली खायची आपल्याला. नूडल्सला टाकली आहे का दादा?
दिशा आणि दिशा. हे आता करायचं का ज्यूस?
पाहू ना, पाहू.
सकाळी.
नूडल्स आणि सोयाबीन चिल्ली तर एकदम भारी होती. आम्ही कायम कायम खात नाही, पण कधीतरी महिना दोन महिन्यातून एकदा मुलाला सवय आवडते.
आता काय वडीतो?
बाई कशी लागू राहिली सोयाबीन चिल्ली?
एकदम एक नंबर भारी.
नूडल्स बी खाऊन पहा ना.
खाऊ ना.
पंप आहे.
ना.
हम्म.
तर नमस्कार मंडळी, आता हा चैत्र महिना आहे, उद्याची पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे आम्ही ना सवासणी जेवू घालणार आहे.
आणि हा आता व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा येत आहे आणि आम्ही त्या दिवशी पहाटे पाच वाजता उठूनच पूर्ण आवरणाचा स्वयंपाक केला आणि रेडी झाले होते.
तर आमचा सगळा स्वयंपाक पण झालेला आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी.
आता साडे अकरा बारा वाजले होते.
हे बघा, इकडं भजे, इकडं पोळ्या, पुरणपोळ्या, इकडं सार, इकडं कुरडई पापड, इथं भात, मेथीची भाजी आणि वरण केलेलं आहे.
मी इकडं देवांसाठी नैवेद्य आणि ओटी भरणाची तयारी केलेली सगळी. तर चला जाऊ आपण नैवेद्य ठेवायला. आमच्या गल्लीतच मावलाई मातांचे मंदिर आहे, त्याच्यामुळं सात बाया मला त्यांच्या नावचे जेवू घालायच्या होत्या. मंदिराचे काम चालू आहे, अजून कळशाची पण स्थापना व्हायची आहे, त्याच्यामुळं त्यांना असं उमराच्या झाडाखाली ठेवलेलं आहे, सावली आहे तिथे. हे मंदिर खूप जागृत आहे. मावलायांना गेल्यानंतर आम्ही म्हसोबा महाराजांना पण जाऊन आलो, तर ते काही मला शूट घेता आलं नाही, त्याच्यामुळे एवढंच दाखवलं. मावलायांना हळदी कुंकू लावून त्यांचं ओटी भरण झालं आणि लगेच आम्ही घरी आलो. मग ओटी भरणामध्ये हिरवा पीस, एक खोबऱ्याची वाटी, तांदूळ आणि एक रुपयाचं नाणं ठेवलं आणि एक फूल ठेवलं. अशा प्रकारे ओटी भरण झाले. नैवेद्य दाखवून आल्यावर घरी सगळ्या बाया आलेल्याच होत्या. मी त्यांना फोनवर बोलव बोलवलेलं होतं आणि त्या लगेच आल्या. मग मस्त असं सवासणींचा कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर त्यांचे पण ओटी भरण केले. एकीकडे गप्पा पण चाललेल्या होत्या. तर बाय.